नमस्कार मंडळी, कशा असात? बरे मा बरे माझे व्हिडिओ बघत राहा. तर आजचा व्हिडिओ सकाळीच चालू होता, कारण असं कॉलेज तर बस इलेली बघू शकतात माझ्या बटकडे. तर आता बसकडे येईल मी स्टँडवर, चहा बी पिले मस्तपैकी. तर मंडळी आता मस्तपैकी जाऊया आपण कॉलेजकडे, आज असं टायमावर. तर मंडळी कॉलेजकडे तर पोचले मी, आता बघूया कोण कोण इली आहेत आणि मग जाऊया आपण वर्गात. तर मंडळी संतोष माका भेटलेला, तो संतोष वेगळो, तो संतोष नाईक आणि ह्यो संतोष दळवी. तर मंडळी एकदम वरती टॉपवर इलेलो असो आम्ही, बघू शकतात खाली. तर मंडळी किरण ठाकूर सेमिनार हॉलमध्ये बोलवल्याने या. ओम भाई काय म्हणतोस,
काय नाही बघ,
काय घेणार आहे तिथे?
हा तिथे Savidhan din घेणार आहेत रे.
बघूया की चल, बघूया की चल. तर मंडळी लय दिवसांनी साहिल भेटलाय, काय म्हणतोस, काय म्हणेस? एवढे दिवस कुठे होईस, गायब आहेस?
कामाला जाऊच नको माणसान.
तर काय घेतो म्हटल्याने बघूया थांब.
सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस साली पंधरा ऑगस्टला भारत स्वातंत्र्य झाला आणि त्याच महिन्यात एकोणतीस ऑगस्टला मसुदा समिती तयार करण्यात आली आणि त्या मसुदा समितीनं बरोबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जी घटना दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली, त्या घटनेचा स्वीकार आजच्या दिवशी आपण एकोणीसशे एकोणपन्नास रोजी केलेला होता आणि तेव्हापासून प्रत्येक वर्षी हा आपण Savidhan din साजरा करत आहोत.
ज्या घटनेला आज शाहू गावडे सरांचं, राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रमुख शाहू गावडे सरांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया.
प्राध्यापक ए डी कांबळे सर, मला आता आता म्हणायचं आहे असं, सर आपण एक दिवस सर्व विद्यार्थ्यांसाठी, खरं तर हे संविधानाचा जो जागर आहे तो आपल्या विद्यार्थ्यांना कळावा. आज तुम्ही इतकं चांगलं बोलला की हे सर्व विद्यार्थ्यांना ते कळलं पाहिजे. तर कुठेतरी आपली जी घटना आणि आंबेडकरांचे जे विचार आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचतील. नंतर तुम्ही मगाशी म्हटला की नथुराम गोडसेसारखी जी काही दहशतवाद निर्माण व्हायला लागले हां ते जर थांबवायचे असतील तर ह्या पिढीला हे संविधान, बाबासाहेबांचं संविधान तुमच्यासारख्या वक्त्याच्या माध्यमातून ते पोहोचवलं पाहिजे असं मला वाटतंय. तर तुमचे मी महाविद्यालयाच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर आमचा सर्व स्टाफ आणि सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि कार्यक्रमाचा शोभा वाढवलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे महाविद्यालयाच्या वतीनं आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न असं जाहीर करतो.
गाडी आणली ते. तर मंडळी आता इलेले आहेत महेंद्रदा. तर आता Savidhan din झालो, त्याच्यात बघू शकतात इतके जण प्रेझेंट होते. तर आता लिस्ट सरांकडे देऊया आपण. चला तर मंडळी महेंद्रदासोबत आता आपण जाऊया स्टँडवर. तर चला. तर मंडळी चौकात आता मी इले महेंद्रदा माका चौकात सोडल्यान. तर कॉलेजकडनं आम्ही जाऊन इलेलो असो, तर मी चौकात असाय. मंडळी अरविंदा आपले कंडक्टर आहेत, तर ते भेटलेले आहेत माका, तर त्यांच्यासोबत आपण जाऊया आता स्टँडवर. चला.
A few moments later.
तर मंडळी बघितलं असताना तुम्ही कॉलेजकडनं इल्लय मी आणि स्टँडवर गेलो डेपोत अरविंदासोबत. तर अरविंदासोबत गप्पा मारीत मारीत बसलेलं आहे. तिच्यात दुपार झाली, दुपार झाले घराकडे गेले, जेवले आणि डायरेक्ट झोपलेलेच मी. झोपले तो जागरण झाली ना रात्री नाटक बघितले ते, त्यामुळे आता उठलंय. आता उठले तर जरा जाऊन येऊया ज- चंदगड फाट्यावर जरा काम काम म्हणजे काय व्हिडिओज करूचा एस टीची रील, म्हणजे अशी गाडी येतात ना टर्निंग आहे, त्या टर्निंगवर व्हिडिओ करूचे आहेत. तर चला जाऊया आपण आणि व्हिडिओ करूया. तर मंडळी आता मी चौकात दिलेलं आहे आणि अवधूतदा भेटलो होता, अवधूतदासोबत आपण चहा पिऊया. तर मंडळी मी चौकात दिलेलं आहे आणि अवधूतदा भेटलो, तर अवधूतदासोबत आपण चहा पिलो. आणि आता आपण जुने बस स्टँडवर असू, त्यांना बघूया कोणतरी गावला तर जाऊया लवकर, नाहीतर एस टी गावली तर आपली काय लालपरी असाच. चला. तर मंडळी आता मग मामा भेटलेला, मामांका तुम्ही पारगड ट्रिपच्या व्हिडिओमध्ये बघितला असताना, त्यांच्यासोबत आता मी जाते फाट्यावर. तर चला जाऊया. तर मंडळी मी फाट्यावर पोचलेलो असं आहे. तर आता आपण एस टीची वाट बघूया. तर मंडळी एक एस टी येता, तर आपण तिचा व्हिडिओ करूया. थांबा तुमका दाखवतो. तर मंडळी ती बघू शकता एस टी येता, तिच्या आपण आता रील शूट करूया.
ते बघा उमगावचे फंटर. तर मंडळी ह्या साईडनं तर एस टी येली, आता ह्या साईडनं येणाऱ्या एस टीची वाट बघूया. तर मंडळी ह्या साईडनं आता एस टी आता हिची एक आता रील शूट करूया. तर मंडळी ही तिसरी गाडी आहे, ही गाडी आता ह्या साईडीक जातली. एक गाडी ते साईडनं येली, एक ह्या साईडनं येली, आता एक ह्या साईडीक जाता. तर तीन व्हिडिओ आपले झालेले आहेत. तर मंडळी तीन व्हिडिओ आपण केलेलो असू. एक म्हणजे कोवाड गाडीचो, जी कोवाड म्हणजे बेळगाव रस्त्यावरनं चंदगडात गेली, आणि एक म्हणजे आपण चंदगडकडनं बेळगावकडे जाणार आहे, म्हणजे चंदगडकडनं येली, आणि एक म्हणजे आता चंदगडकडनं बुजवड्याकडे जाणार आहे, म्हणजे आंबोली रोडकडे जाणार आहे. असे तीन व्हिडिओंचे फाट्यावर तीन तिथे असल्यामुळे तीन रोडचे आपले व्हिडिओ झालेले आहेत. तर तीन व्हिडिओ करण्यासाठी माका नाही म्हणता पाऊण तास गेलो आपलो, कारण बसची वाट बघण्यातच वेळ जाता. तर अजून थोडा वेळ थांबाया आणि मग जाऊया थोडा वेळ. चला. तर मंडळी मी आता चंदगड फाट्याच्या स्टँडमध्ये बसलेला असा आहे. हे असा असा स्टँड बघू शकतात. तर बघू शकतात ही असा मुंबई बस विठाई. तर मंडळी चला आता जाऊया चंदगडात. खूप वेळ झालो आहे बसले मी, टाईम घालायला आहे. तर आता जाऊया. रील पण आपली झालेली आहे, तीन शूट केले मी. आता बघूया थोड्या दिवसांनी पोस्ट करूया. तर मंडळी आता मी पोचलेलो असे चौकात. तर आता जाऊया घराकडे. तर आजच्या एवढे तुम्ही बघितलं असताल मी कॉलेजला गेलो आहे आणि कॉलेजमध्ये आपलं Savidhan din साजरं केल्याने, आणि त्यानंतर मग काय झोपलेच मी. आणि नंतर म्हटलं तर जरा फाट्यावर गेले, दोन तीन एस टीचे रील केले. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.